धुवाधार पावसाला पुन्हा एकदा सुरुवात झाली आहे. विजा पडतायत, मुसळधार पाऊस कोसळतोय. हवामान विभागानं yellow alert जारी केला होता. तर या पावसामुळे नद्यांना पुन्हा एकदा पूर यायचीही शक्यता आहे. जिल्ह्यात कापूस आणि सोयाबीनची काही वाचलेली पिकं आहेत. या पिकांना पुन्हा एकदा नव्याने पडणाऱ्या पावसाचा फटका बसायचीही शक्यता आहे. आढावा घेतलाय प्रतिनिधी संजय राठोड यांनी.
हवामान विभागाने यवतमाळ जिल्ह्याला पाच दिवसाचा पावसाचा इशारा दिल्यानंतर कालपासून आणि आज परत पुन्हा पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. आपण पाहू शकतो की मी सध्या यवतमाळ जिल्ह्यातील बोरी अरब जवळून वाहणारी आडान नदी जवळ नदीच्या पुलापात्रावर आहे. आडान नदीचा जो जुना पूल आहे त्याच्यावरून नदीचं पाणी ओसांडून वाहताना आपल्याला दिसते. यवतमाळ जिल्ह्यात जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. आधीच यवतमाळ जिल्ह्यात लाखो हेक्टर शेतजमीन वरील जे पीक आहे ते संपूर्ण मातीमोल झालेली आहे. त्यामुळे पुन्हा जो पाऊस कोसळत आहे यामुळे सुद्धा उरली सुरली जी पिकं आहेत ती सुद्धा आता त्या पिकांची सुद्धा नासाडी होणार आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी पुन्हा अडचणीत येण्याची शक्यता नाकारता येत नाही. काही वेळापासून यवतमाळ जिल्ह्यात विजांच्या कडकडाटांसह जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. Sanjay Rathod, Saam T V news, Yavatmal.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.